मराठ्यांच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा, मराठा समाजाची आक्रमक भूमिका. शिवस्वराज यात्रेच्या दरम्यान अमोल कोल्हे यांची गाडी अडवून मराठा समाज बांधवांनी विचारला जाब. ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षणाच्या प्रश्नाबद्दल तुमची भूमिका काय? अमोल कोल्हे यांना मराठा बांधवांचा प्रश्न. मराठा समाजाने लोकसभेत तुम्हाला एकमताने निवडून दिलं, आरक्षणाबद्दल तुमची भूमिका काय ते स्पष्ट करा, असा सवाल मराठा बांधवांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमोल कोल्हे यांना विचारला. अमोल कोल्हे यांनी आमचे नेते शरद पवार भूमिका स्पष्ट करतील हा शब्द उच्चारताच मराठा बांधव आक्रमक झाले. मराठ्यांच्या मतावर राजकारणाची पोळी भाजणं बंद करा, असे उत्तर मराठा बांधवांनी दिले व लगेचच घोषणाबाजी केली. अमोल कोल्हे यांची गाडी अडवल्यावर मराठा समाजाच्या प्रतिक्रिया तुम्हीच पहा. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
साहेब सांगू नका, साहेब सांगू नका कोण्या, साहेब काय सांगू नका कोण्या. काय सांगू नका, समाजाचं बोला. साहेब गेला चुलीत, साहेब गेला चुलीत.
शरद पवार गटाच्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका 50%च्या आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे. या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत. आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.